पिंपरी इजारा येथील 2 दिवसापासून अर्ध्या गावातील वीज खंडित पूर्ववत सुरू. गावाकऱ्यांनी पब्लिक ऍप, दैनिक देशोन्नती व बहुजन मुक्ती पार्टीचे मानले आभार. पिंपरी इजारा येथील बौद्ध वस्तीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील सिमेंट पोल ऐवजी लोखंडी पोल देण्याची मागणी पूर्ण झाली. पिंपरी इजारा येथील सामाजिक कार्यकर्ते व बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तालुका अध्यक्ष दादाराव भाजीखाये व गावकरी यांची सिमेंट पोल ऐवजी लोखंडी पोल मिळावा यासाठी MSCB कडे मागणी केली होती. यासाठी गावातील बौद्ध वस्तीत सतत 3 दिवस 2 रात्र वीज पुरवठा बंद होता. तरी पण सामाजिक कार्यकर्ते दादाराव भाजीखाये व गावकरी लोखंडी पोलसाठी ठाम राहिले. पब्लिक ॲप, देशोन्नती मधील बातमी व बिमोद मुधाने बहुजन मुक्ती पार्टी यांनी प्रत्यक्ष पडलेल्या वीज खांबाची पाहणी करून निमजे MSCB कर्मचारी यांना फोन केला. आज लोखंडे पोल पिंपरी या गावात लावण्यात आला. यासाठी सामाजिक कार्यकर्ते व बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तालुका अध्यक्ष दादाराव भाजीखाये व गावकरी यांनी पब्लिक ॲप वार्ताहर मुदस्सर शेख, दै देशोन्नती प्रतिनिधी निलेश वाहणे व बिमोद मुधाने बहुजन मुक्ती पार्टी यांचे फोन करून सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.